बड्डे कधी करायचा? तयारी केली पण पाऊसच यायला. आता कसं करायचं? आणि हा रियांश काय करायला घरामध्ये?
आता
रियांश, अरे बड्डे कधी करायचा? पाऊस यायला.
दे
<laughs> तो तो दरवाजा लावून घेते. आराध्या, कसं करायचं का मग बड्डेच आता? रात्र झाल्यावर ना आता हे पाऊस नाही थांबला तर मग काय करायचं?
काय काय पाऊस नाही थांबल्यावर तो फिर घरात करू.
हम्म तो फिर घरात करू, पण करू नक्की, आहे की नाही? माय बाई, करू माय करू.
चलो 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 चलो.
बघ, पायलची तयारी झाली, आराध्याची तयारी झाली, रियांशची तयारी झाली, पण पाऊसच थांबत नाही.
ओ हे
आहे की रे रियांश?
क्योंकि माझा बर्थडे पावसाळ्यात होते.
ओ काय तुझा बड्डे पावसाळ्यात होतो. अरे पडशील घसरून. हे कसं पाण्यात पळायला. अरे
ओय
ओला होऊ नको पायल, चल.
ओय.